ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. दहावी आणि बारावीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर सिनियर के जी सह दहावी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता अकरावी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ शून्य शून्य एकसष्ट चौसष्ट आणि नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर सत्तावन्न एकतीस.
मिरज तालुक्यातील मोबाईल नेटवर्क नसणारे एकमेव गाव म्हणजेच डोंगरवाडी.
अवधूत विष्णू माने.
हां.
तुम्ही राहायला डोंगरवाडी गावातच आहात.
हो, गावात आहे.
काय अवस्था हो तुमच्या गावामध्ये? कुठल्या नेटवर्क मोबाईलला येतं का कुठलं?
कुठला येत नाही, जास्त नाही इथं.
नेटवर्क नसल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचा ऑनलाईन अभ्यास ठप्प. पाहू एम सी एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. मिरज पूर्व भागातील डोंगर पायथ्याशी वसलेले गाव म्हणजेच डोंगरवाडी. एका बाजूला डोंगर व दोन्ही बाजूला मोठी टेकडी असल्यामुळे हे गाव जवळच गेल्यावर दिसते. पण राजकीयदृष्ट्या संवेदनशील असणारे गाव तसेच सैनिकांचे गाव असेही म्हटले जाते. मोबाईल जमान्याच्या अगोदर पत्रव्यवहाराने या गावातील जनता बाहेरील पै पाहुणे, मित्रमंडळी, नातेवाईक यांच्याशी संपर्क साधत होते.
गावाच्या स्टँडवर यायला लागते, त्यावेळी रेंज येते.
बर.
पाहुण्यांचा निरोप नाही का कुठलं काय संपर्क नाही, नेटवर्क काय जर बिलकुल येत नाही काय सुद्धा नेट फोन बोलायसाठी.
हा. आता तुमच्या खंडोराच्या गावातल्या लोकांचे जे बाहेर पै पाहुणे आहेत ते काय म्हणतात तुम्हाला खंडेरावच्या लोकांना?
मे मेलेल्याचा निरोप हा तीन दिवसानं माती दिवशी निरोप येतो या, आणि मातीचा निरोप ह्यो का, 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 कार्या दिवशी तुम्हाला मातीला पाहुणे सांगितलं तर तुम्ही कार्याला आलाय असा निरोप पोचला जातो या गावामध्ये.
आता मोबाईलच्या जमान्यात पत्रव्यवहार ठप्प होऊन या गावातील जनतेला बाहेरील व्यक्तींशी संपर्क साधणे मुश्किल झाले आहे. कारण गावात मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे संदेश येणे जाणे बंद आहे.
खरोखर ही अवस्था बेकार अवस्था झाली. नेटवर्क वट नाही, डोंगरवाडी ही क खोल भागात असल्यामुळं वट बिलकुल रेंज येत नाही.
हम्म.
आणि आसपास शिपूरला नेटवर्क आहे, खंडेराजूला नेटवर्क आहे, पण डोंगरला नेटवर्क नाही. आणि जी युवा पिढी आहे जी आता शाळेतला सुद्धा अभ्यास जे येत होता मोबाईलवर तो सुद्धा शाळेतला अभ्यासासाठी लोक त्याचं त्या पा पाल्य असते, ते पालक असो, विद्यार्थी असतो, तो स्टँडवर येत होता. नऊ दहा वाजूस तर फक्त मुलं हे अभ्यासासाठी बसलेली असतात.
डाउनलोड करायसाठी डाउनलोड तर कुठलंच होत नाही.
या गावातील अनेक तरुण भारतीय सैन्य दलात असून ते देशरक्षणाचे काम करत असताना त्यांच्या कुटुंबियांसोबत संपर्क साधणे शक्य होत नाही अशी त्यांची अवस्था आहे.
मग आता तुम्ही म्हटला इथं स्टँडवरती, म्हणजे ह्या ह्या चौकात आल्यानंतर
हा, थोडी रेंज येते इथं.
या चौकात आल्यानंतर तर थोडीफार रेंज येते.
थोडीफार रेंज येते.
ती कुठल्या टॉवरची येते, म्हणजे कुठल्या कंपनीची येते?
जिओची येते.
जिओची येते.
जिओची येते.
मग तुम्ही ह्या संदर्भात गावातले जे तुमचे स्थानिक प्रतिनिधी आहेत यांच्यामार्फत तुम्ही काय कुठल्या कंपनीला वगैरे अशी चौकशी केली नाही का? बाबा आमच्या गावामध्ये एवढी लोकसंख्या आहे आणि एवढ्या लोकसंख्येचं गाव आहे, आम्ही एवढी तुमच्या कंपनीची कार्ड घेतो, आम्हाला टॉवर द्या, असं तुम्ही आत्तापर्यंत कुठल्या कंपनीने विचारणा केली नाही का?
आता सध्या इथं जागेचा प्रस्ताव नसल्यामुळं कुठली अजून कंपनी म्हणजे घ्या नाही. आता सध्या बी एस एन एलचा टावर चालू काम चालू आहे त्याचं, पण त्याला अजून नेटवर्क ते छत्री त्याने अजून काय बसवलं नाही, ते सुद्धा अजून चालू नाही.
बर. किती दिवस झाला आता तो टॉवरचं काम चालू आहे?
एक महिना दोन महिने झालं चालू आहे ते काम, पण अजून पूर्ण झालं नाही काम.
बर.
बी एस एन एलचं आहे.
बी एस एन एलचं आहे.
हां
तसेच शालेय विद्यार्थ्यांना ऑनलाईन अभ्यास करणे शक्यच नाही, कारण गावात नेटवर्क नसल्याने मोबाईल घेऊन तरी काय उपयोग असे मुलांची व पालकांची अवस्था आहे. एकंदरीत भारत देश एकविसाव्या शतकात वाटचाल करत असताना अनेक खेडेगावांमध्ये अशा समस्या अजून तशाच आहेत. शासनाने याकडे लक्ष देऊन नेटवर्क विना वंचित असणाऱ्या गावातील विशेष करून शालेय विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी त्वरित उपाययोजना कराव्यात असे डोंगरवाडी गावातील जनतेची मागणी होत आहे.
एकंदरीत आज जग चंद्रावर गेलं असलं तरी मिरज तालुक्यातल्या डोंगरवाडी गावामध्ये मोबाईलला नेटवर्क नाही, ही एक मोठी शोकांतिका आहे.
हां, नेटवर्क नाही. ते मोठ मोठी शोकांतिका आहे.
धन्यवाद, तुम्ही वेळ काढून माझ्या चॅनलशी दोन गोष्टी बोललात.
राम राम.
तुमचे एस टी न्यूज मराठीच्या वतीने स्वागत आणि धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.